शुभेच्छा व्यक्त करतील आदरणीय खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील.
आमच्या लांडेवाडी गावचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये आनंदामध्ये बैलगाडा शर्यती संपन्न होत असताना मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले माझे सर्व बैलगाडा मालक, शेतकरी बांधव आणि बैलगाडा शौकीन, आपण सगळ्यांनी गेले वीस पंचवीस वर्ष लांडेवाडीची यात्रा आणि ह्या यात्रेच्या बैलगाडा निमित्तानं आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. आताच कारखान्याचे चेअरमन आदरणीय बाळासाहेब बेंडे यांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा बैलगाडा शर्यती सात वर्षानंतर पुन्हा चालू झाल्या त्यावेळेला पहिली बैलगाडा शर्यत महाराष्ट्रामध्ये लांडेवाडी या ठिकाणी भरली होती. आताच आमच्यासोबत उपस्थित असलेले आमचे सगळे सहकारी, त्यामध्ये जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय विवेक कोळसे पाटील, संजयराव बानखेले, संतोजी डोके, अशोकराव थोरात, गिरवलीचे सरपंच आमचे सहकारी संतोजी आणि सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, इतक्या रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं आपण इथं उपस्थित आहात. आमच्या ग्रामस्थांनी थोडीफार व्यवस्था केलेली आहे आपल्या सावलीची, पण मी आपल्याला आवर्जून सांगेल की नुसतं बैलगाडा घाटासाठी माझ्या ग्रामस्थांनी खूप मेहनत घेतली. कोरोना काळामध्ये सगळं काही बंद असताना हा अतिशय चांगला आणि भव्य दिव्य बैलगाडा घाट बांधला. त्यानंतर आपले खासदार श्रीकांत आपलं श्रीरंगाप्पा बारणे यांनी एक दहा लाख रुपयाचा निधी टाकला. डी पी डी सीच्या माध्यमातून सुद्धा आम्ही काही निधी टाकला आणि ज्या पद्धतीनं घाट उभा राहिला आहे, आता फक्त अडचण फक्त उन्हाची आहे. मी आताच आमचे इंजिनियर आमच्या गावचे उभे साहेब यांच्याशी बोलत होतो, हे सगळं जर पत्राशेड कायमस्वरूपी जर बंद करायचं असेल तर किती खर्च येतो ते बघा. त्याप्रमाणे आम्ही विवेक पाटलांना सांगू तेवढा खर्च जिल्हा परिषदेतून द्या. मी आपल्या सर्व ग्रामस्थांचं म ग्रामस्थांच्या वतीनं येथे उपस्थित असलेल्या सर्व बैलगाडा मालकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मी खरं म्हणजे प्रचारामध्ये गेले काही दिवस व्यस्त आहे. आजचा दौरा वाघोलीचा आपला हवेलीचा होता. मी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितलं, मला माझ्या गावची यात्रा आहे, थोडं अर्धा दिवस तरी द्या. मग त्या लोकांनी अर्धा दिवसाचा कार्यक्रम रद्द करून मला इथं इथं येता आलं. मला मनपूर्वक बरं वाटतं. खरं म्हणजे तुम्ही पाहताय, पाच वर्ष तुम्ही मला सगळ्यांनी पाहिलं, खासदार असो किंवा नसो, किंबहुना खासदार नसताना जेवढा निधी मी आपल्या गावोगावी देऊ शकलो तेवढा पंधरा वर्षात देऊ शकलो नाही. पंधरा वर्षामध्ये केंद्राचे मोठा निधी मी आणू शकलो. उदाहरणार्थ हायवेचा निधी जवळजवळ प खेड सिन्नरच्या रस्त्यासाठी सतराशे अठराशे कोटी रुपये आपण आणले, कामं पूर्ण केली. अर्थात त्याच्यावर हक्क कोणी सांगितला असेल तर ती गोष्ट वेगळी, त्यानंतर पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेसाठी सुद्धा मी तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं पाहताय पंधरा वीस वर्ष आज ज्या स्थितीत रेल्वे आली आहे ती पंधरा पाच वर्षापूर्वी माझा पराभव झाला तेव्हा तिथंच होती. ती रेल्वेचा प्रकल्प आपल्याला पूर्ण पूर्ण करायचा. बैलगाड्यासाठी मला काही सांगायची गरज नाही, सगळ्या बैलगाडा मालकांना माहिती आहे की बैलगाडा शर्यतीसाठी कोणाचं मेहनत आहे. मी असेल, वळसे पाटील असेल, बाकी सगळी मंडळी आम्ही प्रामाणिकपणे बैलगाडा शर्यती चालू होण्यासाठी प्रयत्न केले. तुम्हाला माहिती आहे का आपला एक बैलगाडा शौकीन आणि बैलगाडा मालक कोकणातला पंढरीनाथ फडके, त्याची क्लिप सगळ्यांनी ऐकलं असेल की अमुक इकडं नेत्याकडे जा, त्या नेत्याकडे जा, सगळे सांगतात की आढळराव चालू करू शकतात. आणि म्हणून मला स्वतःला मोठेपणा घ्यायचा नाही, पण जे काय आहे तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि येणारे ह्या प्रचाराच्या निमित्तानं मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की काही लोक म्हणतात मी पक्ष बदलला, मी पक्ष बदलला, पक्ष चेंज केला, पक्ष हे झाला, काही लोकांच्या प्रतिक्रिया येतात. पण आवर्जून मला सांगावंसं वाटतं, मी वीस वर्ष धनुष्यबाणाशी प्रामाणिक राहिलो. ह्या वेळेला धनुष्यबाणाशी प्रामाणिकच आहे. फक्त धनुष्यबाणाच्या आमच्या नेत्यांनी सांगितलं, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेलेली आहे, तुम्हाला प्रवाहामध्ये जर राहायचं असेल, लोकांची कामं अजूनही करायची असतील तर त्यासाठी तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाऊन प्रवेश करून त्या चिन्हावर लढावं लागेल. एक पक्षाचा मुख्य नेता सांगतोय की मी माझा कार्यकर्ता, मी माझा नेता म्हणून तुम्हाला आदेश करतोय, तुम्हाला परवानगी देतोय की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाऊन लढा आणि ह्या जागा जिंका, लोकांची कामं तुम्हाला करायची आहेत. मला आवर्जून सांगावं असं वाटतं, मी महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि भाजप तिघही एकत्र आहेत. त्यामुळं मी पक्ष बदलले असे टीका करणाऱ्याचं तोंड बंद करायला पाहिजे की आम्ही तिघही एकाच घरातले आहेत, आमच्या सगळ्यांचा एकच उद्देश आहे. राज्यामध्ये हे सरकार परत येणार आहे सांगायची गरज नाही, केंद्रामध्ये हे सरकार परत येणार आहे हे सांगायची गरज नाही. पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहे आणि नरेंद्र मोदी जर पंतप्रधान होणार असतील तर त्यासाठी आपल्याला त्यांच्या विचाराचाच खासदार निवडून द्यायचा आहे. आज रेल्वेचा जो पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प आहे तो गेल्या वर्षी सोळा हजार कोटी, गेल्या पाच वर्षापूर्वी त्याची किंमत होती, आज ती चोवीस हजार कोटी रुपये झाले. आता हे जर पैसे आणायचे झाले तर नरेंद्र मोदीजींच्या विचाराचा तुम्हाला खासदार पाहिजे. हायवेची कामं आपल्याला पूर्ण करायची, चाकांची ट्रॅफिक पूर्ण करायची, त्यासाठी अजून दहा पंधरा हजार कोटी लागले, म्हणजे चाळीस हजार कोटी रुपये आणण्याचं काम मला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आशीर्वादाने करायचं. लोक म्हणतात मोदीजींनी काय केलं, काही लोक टीका करतात शेतकऱ्यांसाठी काय केलं, शेतकऱ्यांसाठी काय केलं, अमुक अमुक कुठल्या तरी नेत्यांनी यापूर्वी सत्तर हजार कोटी रुपयाची शेतकऱ्यांची कर्जमाफी केली केली मला मान्य आहे. पण एक लक्षात घ्या सगळ्या शेतकऱ्यांनी आणि बैलगाडा मालकांनी, मोदीजींनी प्रधानमंत्री किसान योजना चालू केली आहे. त्या योजनेअंतर्गत आपल्याकडं आपल्या देशामध्ये बारा कोटी शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. तर सहा हजार गुणिले बारा कोटी, तर त्याचा जर हिशोब केला तर बहात्तर हजार कोटी प्रत्येक वर्षाला येतात. असे पाच वर्ष म्हणजे तीन लाख साठ हजार कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट जातात, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अजूनही बऱ्याचशा योजना आहेत, प्रधानमंत्री किसान सिंचाई योजना, महिलांच्या योजना, तरुणांसाठी योजना, ह्या सगळ्या जर बघितल्या तर मला पुन्हा एकदा खात्री वाटते की आपल्याला ह्या देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदींशिवाय विचार पर्याय नाही. आणि त्यांच्याबरोबर तुम्ही मला बघितलं वीस वर्ष त्यांच्याबरोबर काम करताना आणि निधी आणताना आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. म्हणून मला विनंती करायची की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला एक शेवटची संधी, मी मला नाही वाटत अजून आता एवढं वय झालं आहे, पुढ पुढच्या वेळेला मी लढेलच असं काही नाही, बहुतेक लढणारसुद्धा नाही, पण एक शेवटची संधी म्हणून मला खासदार करण्या खासदार करून कामं करण्याची संधी द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. आणि या ठिकाणी उत्तर पुणे जिल्ह्यातील, पुणे नगर जिल्ह्यातील सर्व अलाउन्सर मंडळी अलाउन्सर मंडळींचा तुम्हाला पाठिंबा आहेच, परंतु वाजंत्री मंडळी सुद्धा आपल्या पाठीमागे.